छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय हिंदू सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदी गे साहेब यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो मी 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 बरेचसे विटाबाई मारुती गोगावले ईश्वर साक्ष शपथ घेतो कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी श्रद्धा व निष्ठा मी भारताची सार्वभौमता व एकात्म उन्नत राखी मी महाराष्ट्र राज्याच्या मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सल्फे बुद्धीने पार पाडे आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपतीपणे तसेच कोणाच्याही विषयी भाव किंवा आकाश न बाळगता न्याय वागणूक देईन ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझा विचारार्थी जाईल किंवा मला ज्ञान होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे योग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे बळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उद्भव करणार नाही जय जय महाराष्ट्र मुंडे मातार